लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सहा मार्चच्या भागामध्ये प्रदीपचे मित्र सांगत असतात, खरंच तुमची सून सर्व गुण संपन्न आहे बरं का, पण कला तुमची त्याच वेळेला भेट झाली का जेव्हा तू मूर्तीचं बनवण्यासाठी इकडे आली होतीस? यावरती कला काहीच बोलत नाही. तेव्हा आता ते मित्र म्हणतात, कसं आहे ना, तुझ्या अंगात खूप कला आहेत, काय करतेस काय तू? यावरती कला सांगते, माझा ना लग्नाआधी छोटासा हँडक्राफ्टचा बिझनेस होता, आता पुन्हा तो चालू करण्याचा मी विचार करते आहे. यावरती अद्वैत म्हणतो, पिढीजात बिझनेस आणि छोटंसं दुकान याच्यामध्ये खूप फरक असतो बरं का. यावरती प्रदीप म्हणतो, हो पण आमचा अद्वैत आहे ना तो तिला नक्की एनकरेज करेल. आमचा अद्वैत नावाप्रमाणेच आहे का, अद्वैत म्हणजे एनकरेज करणं, एन्थुझियाझम, म्हणजे अद्वैत आहे ना कोणत्याही चांगल्या कार्याला एनकरेज करतो. यावरती मित्र म्हणतात, तर तर कला नाव नावाप्रमाणे कला आहे, तिच्या अंगात कलागुण आहे आणि दोघांचा संगम झाला ना तर गोष्टी किती छान होतील, म्हणजे खरंच दोघंजणं मेड फॉर ईच अदर आहेत. असं म्हणत प्रदीप आणि त्याचे मित्र कला आणि अद्वैतचं कौतुक करत असतात. अद्वैत विचार करतो, ही मुलगी जरा जास्तच पुढे पुढे करते आहे. तितक्यात आता एक स्टाफमधला माणूस त्याला सांगायला येतो, सर पोलीस इन्स्पेक्टर तुम्हाला भेटायला आलेले आहेत. मग अद्वैत ताबडतोब पोलिसांना भेटायला जातो आणि काय झाले सर, तुम्ही अचानक इकडे आलात? यावरती पोलीस सांगतात, तुमच्या मिसेसने तिच्या बहिणीची मिसिंग कंप्लेंट केली होती. म्हणजे खरं तर नावामुळे थोडासा गोंधळ झाला माझा, पण ज्या वेळेला समजलं ना त्या तुमच्या मिसेस आहेत त्यामुळे आम्ही जोरामध्ये काम सुरू केले, त्या संदर्भात तुम्हाला भेटायला आलो होतो. त्यांना भेटू शकतो का आम्ही त्याच्या अपडेट देण्यासाठी? अद्वैत म्हणतो, तुम्ही बघताय ना म्हणजे आमच्या घरात सध्या खूप मोठा सण आहे, त्यामुळे आत्ता नको, ती तुम्हाला उद्या येऊन भेटेल, पण आत्ता तुम्ही जेवल्याशिवाय जाऊ नका. पोलीस म्हणतात, नको, खरं तर आम्हाला घाई आहे. अद्वैत म्हणतो, असं कसं, घाई वगैरे काही नाही, तुम्ही जेवल्याशिवाय जाऊ नका, I insist. असं म्हणत अद्वैत पोलिसांना रिक्वेस्ट करतो, नोकरांना पोलिसांना जेवायला घेऊन जायला सांगतो आणि मग मात्र तो चिडतो. ही मुलगी दिसते तेवढी साधी सोपी सरळ नाहीये, कितीही आगाऊ मुलगी आहे, काय गरज होती हिला नैनाची मिसिंग कंप्लेंट चांदेकरांच्या नावाने फाईल करण्याची, असं म्हणत अद्वैत चिडलेला असतो. तोपर्यंत इकडे काजू फोन करत असते आणि संगीताला कुठे आहेस तू, ये लवकर घरी असं सांगण्याचा प्रयत्न करत असताना तिकडे आता दिनकर येतो. दिनकर म्हणतो, कुठे गेले संगे? आता मात्र काजू थोडीशी गडबडते. मग दिनकरला संशय येतो की नक्कीच संगीता ही आता कलाला भेटायला तिच्या घरी गेली असेल. मग दिनकर खूप चिडतो. तोपर्यंत नैना इकडे राहुलसोबत बोलत असताना राहुल म्हणतो, बघितलंस पोलीस इन्स्पेक्टर आले होते, अद्वैतने तुझ्याविरुद्ध कंप्लेंट फाईल केलेली आहे आणि त्याचाच फॉलोअप घेण्यासाठी पोलीस इथे आले होते. आता पोलिसांना अद्वैतने काय सांगितलंय मला काही माहीत नाही आहे, पण बघ तू इथे येऊ नकोस, तुला पोलिसांच्या ताब्यात तो देऊ शकतो. नैना म्हणते प्लीज प्लीज राहुल, ही सगळी सिच्युएशन तू हँडल कर ना. राहुल म्हणतो ठीक आहे, पण तू सारखं सारखं मला भेटायला येऊ नकोस, सिच्युएशन मी हँडल करेन. असं म्हणत राहुल आता आयत्यावरती कोयता मारत पोलिसांचं नाटक करत नैनाची बॅट टाळतो. तोपर्यंत अद्वैत चिडलेला असतो आणि नैनाला कधी एकदा जाब विचारतो या सगळ्याचा की पोलिसांना तू इथे का बोलवलंस असं त्याला झालेलं असतं. तो आता आबांच्या इथे येतो. त्यावेळेला रोहिणी नाटक करते. रोहिणी म्हणते मी एक गोष्ट सांगू का, नवीन जोडप्याच्या हातातून आपण सगळ्यांना म्हणजे हे जे सगळे इथे स्टाफ आहेत ना सफाई कामगार, यांना काहीतरी गिफ्ट देऊया का? आबा म्हणतात हो हो, ही तर आयडिया चांगली आहे. आणि मग ते कला आणि अद्वैतला सफाई कामगारांना गिफ्ट देण्यासाठी बोलवतात. तोपर्यंत सोहम विचार करतो अरे देवा, म्हणजे आता नैना वहिनीची आई इकडे आली तर खूप मोठा गोंधळच होईल. तरीसुद्धा सगळ्या सफाई कामगारांना लाईनमध्ये उभं करून त्यांना गिफ्ट देण्यासाठी आबा सांगतात. आता मात्र संगीता पण लाईनमध्ये उभी असते आणि ती विचार करते कसा इथून पळ काढू, इथून मला निघायलाच पाहिजे. एक एक करत अद्वैत कला सगळ्यांना गिफ्ट देत असतात. तोपर्यंत संगीता त्या लाईनमधून बाहेर येऊन पळ काढण्याचा प्रयत्न करत असताना तिला आता इकडे रोहिणी बघते आणि या बघा या बघा गिफ्ट न घेता चालल्यात, ओ ताई थांबा गिफ्ट घेऊन जा असं म्हणत मुद्दाम संगीताला समोर आणते. संगीता तोंड लपवत गिफ्ट घेते, पण रोहिणी कशी गप्प बसेल. रोहिणी मुद्दाम संगीताला धक्का देते, तिचं गिफ्ट पाडते, जेणेकरून संगीता इकडे आहे, कलाची आई इकडे आले हे सगळ्यांना समजून तमाशा व्हावा. पण तोपर्यंत संगीता तोंड लपवते. संगीता पडलेलं गिफ्ट उचललं जाते तर पटकन कला खाली येते आणि थांबा मी उचलून देते असं म्हणत ते गिफ्ट उचलते आणि आपल्या आईला पाहताच तिच्या डोळ्यात पाणी येतं. संगीताचे डोळे पण पाण्याने भरतात. संगीता कलाच्या डोक्यावरती हात ठेवते, तिला आशीर्वाद देते. आता कलाला भरून पावतं, कसं का होईना आईचा आशीर्वाद मिळालाय, पण आपल्यामुळे आईला या वेशामध्ये यावं लागलं, सफाई कामगार बनावं लागलं, यापेक्षा दुःखाची ती गोष्ट कोणती. आता कलाला खूप वाईट वाटतं. हे सगळं सोहम बघतो आणि त्याच्या पण डोळ्यात टचकन पाणी येतं. या घरामध्ये सेन्सिटिव्ह म्हणायला सोहम खूप सेन्सिटिव्ह असतो, त्याला ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. अखेर सगळ्या प्रोग्राम उरकून संगीता कपडे वगैरे बदलून पुन्हा एकदा घरी येते. घरी आल्यावरती मग मात्र दिनकर चिडतो, कुठे गेली होतीस, इतक्या रात्री कुठे गेली होतीस, फोन उचलत नाहीस, काही सांगून जात नाहीस असं म्हणत दिनकर तिच्यावरती राग राग करायला लागतो. संगीता म्हणते काय सांगू, माझ्या मुलीचा आज इतका मोठा उत्सव होता, मी नाही का जाणार, नको का जाऊ मी, मला माझ्या लेकीचं सुख माझ्या डोळ्यांनी पाहायचं होतं.
मग दिनकर म्हणतो, कशी आहे कला? यावरती संगीता सांगते, काय सांगू, राणीसारखी नटली होती, सगळेजण तोंड भरून कौतुक करत होते. मी खोटं नाही हं बोलत, आलेली लोकं पण कौतुक करत होते आणि आबांनी तर माझ्या घराण्याची मोठी नातसून म्हणून तिची ओळख करून दिली. आबासाहेब तर कौतुक करताना थकत नव्हते. असं म्हणत घडलेला प्रकार अर्धवट सांगत इकडे आता संगीता दिनकरला खुश करत असते. दिनकर म्हणतो, ते सगळं ठीक आहे, मग डोळ्यात पाणी का तुझ्या? यावरती संगीता म्हणते, कसं आहे ना, ह्या अश्रूंचं काय आहे, दुःखाच्या वेळेला पण येतात, सुखाच्या वेळेला पण येतात, अश्रूंचं काय घेऊन बसलात तुम्ही? दिनकर म्हणतो, अश्रू कसेही असले ना तरी तुला मी चांगला ओळखतो, इतक्या वर्षाचा संसार आहे आपलं, काय झालंय तिकडे बोल लवकर. संगीता म्हणते, अहो काही नाही, तुम्ही उगाचच काळजी करताय. असं म्हणत संगीता दिनकरला टाळते आणि मी सफाई कामगार म्हणून गेले होते हे सांगणं सुद्धा टाळते. तोपर्यंत नैनासुद्धा कपडे वगैरे बदलून रात्रीच्या वेळेला घरी येते, हळूच दार वाजवते आणि काजूला दार उघडायला सांगते. काजू म्हणते, काय ग शहाणपणा करायला गेलेलीस कुठे? तुला सांगितलं ना आईने की घराबाहेर पडायचं नाही म्हणून. त्यावरती नैना म्हणते, तू जास्त शहाणपणा करू नकोस, जितकी आहेस ना तितकी अवकातीत राहा, दार उघड, नाहीतर मी आरडाओरडा केला तर आपल्या दोघींना पण ओरडा बसेल, एवढं लक्षात ठेव. माजोरडी नैनाचा माज काही गेलेला नसतो. काजलला दम देत ती दार उघडायला लावते, गुपचूप घरात येते आणि पुन्हा एकदा लपून बसते. तोपर्यंत इकडे आता कलाला संगीताने सफाई स्टाफ करून आलेले आठवतं आणि कलाच्या डोळ्यात पाणी येतं. कला विचार करत असते, आई माझ्यामुळे किंवा माझं सुख बघण्यासाठी तू कामगार बनून आलीस, तुला सफाई कामं करायला लागली, खरंच यासारखं दुःख नाही. असं म्हणत कला आता उदास असताना तिकडे अद्वैत येतो, दार नॉक करतो आणि दार उघडून आत येतो. कला म्हणते, तू इथे या वेळेला? यावरती अद्वैत म्हणतो, तू का बरं पोलीस कंप्लेंट केली होतीस? तुझी हिंमत कशी झाली की नैना गायब झाल्याची पोलीस कंप्लेंट करायची? यावरती कला सांगते, तू आत्ता इथून निघून जा, मला आत्ता तुझ्याशी बोलायचा बिलकुल मूड नाही आहे. अद्वैत म्हणतो, मूड तर मला पण नाही आहे, पण मला या प्रश्नाचं उत्तर मिळालं पाहिजे, तू कंप्लेंट का केलीस? यावरती कला म्हणते, तुमच्या घरातलं जर कोणी गायब झालं असतं तर तुम्ही काय केलं असतं? तुम्हाला भाव भावना दुसऱ्याबद्दल काहीच नाही का? माझी बहीण आता जर गायब झालेली आहे आणि सरोज काकींनी दिलेल्या शब्दानुसार मी ना माझ्या घरच्यांना भेटू शकत नाही, तर मग मी करणार काय होते? हातावर हात देऊन बसून राहणार होते का? माझ्या नैनाताईची कंप्लेंट मी नाही करणार तर कोण करणार? स्वतःच्या घरातलं कुणी गायब झालं ना की कसं वाटतं हे तुम्हाला कसं कळणार? आता इथून जा, मला तुमच्याशी काही बोलायचं नाही आहे, माझा मूड नाही आहे, मला एकटीला राहायचं आहे. असं म्हणत चक्क आता अद्वैतच्या तोंडावरती कला दरवाजा लावते. अद्वैतचा इगो हर्ट होतो. दार उघड, दार उघड असं म्हणत तो दार उघडायला लागतो. जोरा जोरात दार बडवत असतो. मग मात्र कलाला राग येतो, कला चिडते आणि धाडकन दार उघडते.
धाडकन दार उघडल्यावरती अद्वैत खाली येऊन पडतो आणि खाली येऊन कोसळतो. कोसळल्यावरती इकडे कलाकडे चिडून तो बघतो आणि म्हणतो, साधे बेसिक मॅनर्स नाहीत का? स्वतःला समजतेस काय ग तू? यावरती कला म्हणते, बेसिक मॅनर्स तू मला सांगतोयस? अरे ज्या वेळेला मला चक्कर आली होती डायनिंग टेबलच्या इथे मी पडले होते तेव्हा आला होतास का मला उचलायला आणि मला बेसिक मॅनर्स सांगतोय? असं म्हणत कला टोलाला टोला देवत त्याच्या शब्दाला शब्द देत त्याला बरोबर त्याच्या जागेवर दाखवून ठेवते. मग अद्वैत चिडून निघून जातो. दुसऱ्या दिवशी कला उठते, छानपैकी स्वतःचं आटपते, अगदी नव्या नवरीसारखा सगळं शृंगार करते आणि आता दारासमोर रांगोळी, सडा, तुळशीला पाणी, पूजा सगळं सगळं सुंदर आटपते आणि आता कलाचं मन प्रसन्न होतं. ती देव्हाऱ्यातल्या देवांना पाया पडते आणि म्हणते, मला नाही माहिती की माझं या घरातलं भवितव्य किती आहे ते, या घरात मी किती दिवस राहणार आहे ते, पण या घरातील लोकांना जे दुःख झाले या लग्नामुळे म्हणा किंवा काही गोष्टींमुळे जे दुःख झाले ते दुःख कमी होऊ दे, त्या सगळ्यांना सुखात ठेव आणि माझ्या आईबाबांना पण झालेलं दुःख कमी होऊ दे, त्यांना पण त्यांचं नॉर्मल लाईफ जगू दे. या सगळ्यामध्ये सगळ्यांना सुखी ठेव, घरातील माणसांना सुखी ठेव, माझ्या माहेरच्यांना सुखी ठेव, असं म्हणत कला स्वतःसाठी काहीही न मागता इतरांसाठीच तुळशी मातेकडे आणि देवी आईकडे सगळं साकडं मागत असते. तोपर्यंत इकडे आता संगीताच्या घरी पोलिसांची एंट्री होते. पोलीस घरी आल्यावर ती संगीता घाबरते, नैना घाबरते. पोलीस सांगतात की आम्ही तुमच्या मुलीची मिसिंग कंप्लेंट फाईल केलेली आहे, त्यासाठीच इथे चौकशीला आलेलो आहोत. पोलीस चौकशीला आले म्हटल्यावरती नैना गडबडते, लपून बसते. तोपर्यंत इकडे आता चांदेकरांच्या घरामध्ये ब्रेकफास्ट चालू असतो. त्यावेळी ती रोहिणी टोमणा मारत म्हणते, आज न कलाने स्वतःच्या हाताने ब्रेकफास्ट केलेला आहे म्हणून सगळेजण न बोलवता इकडे जमलेले आहेत, बघा बरं, नाहीतर ब्रेकफास्टसाठी सगळ्यांना बोलवायला लागतं, पण आज कुणीही न बोलवता सगळेजण ब्रेकफास्टसाठी जमलेत. खरंच कला तुझी कमाल आहे. आता कलाने ब्रेकफास्ट केला म्हटल्यावरती अद्वैत चिडतो आणि तिथून उठून जायला लागतो. त्यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, मला नाही ब्रेकफास्ट करायचा, आणि तिथल्या मिरच्या कचाकच कचाकच मिरच्या खायला लागतो. कला हे पाहायला लागते. अद्वैतचं हे रूप बघून आबांना पण थोडंसं वाईट वाटतं. आता ह्या अद्वैत आणि कला यांच्यामधली तेढ कशी सुटणार हे मात्र पाहणं रंजक ठरणार.